Jammu काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात निष्पाप 26 जणांना आपला प्राण गमावा लागला. आतंकवादाला थारा देणारा पाकिस्तान विरोधात देशभरात संतापाची लाट असताना ठाण्यात पाकिस्तान विरोधात शिवसेना, युवासेना चांगलीच आक्रमक झालेली पाहायला मिळत आहे. युवासेनेचे कोर कमिटीचे सदस्य नितीन लांडगे व शिवसेनेचे टेंभीनाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल बडजुले यांच्या नेतृत्वात टेंभीनाका परिसरात आंदोलन करण्यात आले. यावेळी पाकिस्तानचा ध्वज सार्वजनिक शौचालयात चिटकवत अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे, युवा सेनेचे जितेश गुप्ता, जॅक्या भोईर, अर्जुन दाबी, किरण जाधव, मिलिंद चव्हाण, निखिल वाडेकर, अभिषेक शिंदे, फैजन मेमन आणि आमेर उपस्थित होते. सोबतच मोठ्या प्रमाणात शिवसैनिक, पदाधिकारी मोठ्या आंदोलनात हजर राहिले होते.
पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी जे भ्याड हल्ला केलेला आहे, जे गोरगरिबांना मारलेला आहे, त्याविषयी हा निषेध करण्यात आलेला आहे. आणि जे धर्माला, आमच्या धर्माला जे वाईट नाव ठेवत आहेत किंवा आमच्या धर्माला वाईट बोलत आहेत, तर आमचा धर्म, पहिली गोष्ट तर आमचा धर्म हे शिकवतच नाही. आमचा धर्म हा एकदम पीसफुल धर्म आहे. हे पाकिस्तान्यांनी जे हल्ला केलेला आहे आणि जे आतंकवादी आहेत त्यांनी जे हे हल्ला केलेला आहे, हे फक्त आणि फक्त हे आतंकवादीच करू शकतात. आमच्या धर्मात हे सगळं नाही आहे, असं नाही आहे आमचा.
ज्या देशाची लायकी नाही आहे आणि ज्या देशाने आतंकवाद्यांना हाताशी घेऊन जो पेलगाममध्ये जो हल्ला केला, निष्पाप नागरिकांचा जीव घेतला, त्यांचा तर आम्ही पहिला जाहीर निषेध म्हणून काल आम्ही ठाण्यामध्ये तिथे रस्ते आहेत तिथे आम्ही त्यांचा पाकिस्तानचा जो झेंडा आहे तो तिथे रस्त्यावर लावला, जेणेकरून लोक त्याच्यावरनं चालली पाहिजेत. जे लोक थुकून जे आमचे ठाण्याचे रस्ते खराब होतात कधी कधी, ते रस्ते खराब होऊ नये म्हणून आम्ही त्या झेंड्यावर थुकण्यासाठी फक्त तो तिथे लावलेला आहे. आज ठाण्यातल्या सर्व शौचालयांमध्ये आज आम्ही हे पाकिस्तानचा झेंडा इथे आम्ही लावण्याला सुरुवात केलेली आहे टेंभी नाक्यापासून. आणि जेणेकरून म्हणजे ज्यांना शौचालयात जायचं असेल, जे शौचालयातून बाहेर ज्यांना थुकायचं असेल, ते ह्या झेंड्यावर थुकून शौचालयामध्ये घुसतील आणि या झेंड्याचा ह्याच प्रकारे अपमान झाला पाहिजे, हीच त्यांची लाईफ.
मी सर्वप्रथम शिवसेना युवासेनातर्फे काश्मीरमध्ये जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे त्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि जे आमचे भारतीय लोक शहीद झालेले आहेत त्यांना आमच्या परिवारातर्फे श्रद्धांजली अर्पण करतो. जसं माझे सहकारी निखिल यांनी सांगितलेलं आहे की पाकिस्तान या देशाची लायकी काय आहे ती आज आम्ही दाखवून दिलेलं आहे. आज ठाण्यातल्या प्रत्येक शौचालयामध्ये आज आम्ही पाकिस्तानचे झेंडे लावत आहोत आणि एक आगळावेगळा निषेध आम्ही पाकिस्तानला दाखवून देत आहोत की इकडची जनता ही सुदृढ आणि आता हे झालेली आहे. तुम्ही कितीही आमच्या हिंदू आणि मुसलमान भावंडांमध्ये जर दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी तिकडचे मुसलमानसुद्धा आणि इकडचे हिंदूसुद्धा आता जागृत झालेले आहेत. तुमचाही कुठलाही डाव हा आता इकडे सक्सेसफुल आम्ही होऊ देणार नाही आहेत. तुम्ही कितीही आतंकवादी हल्ले केले आणि जरी आमच्या मुसलमान भावांना तुम्हाला वाटत असेल की ते आमच्यापासून दुरावत जातील किंवा हिंदू लोक त्यांच्यापासून दुरावत जातील, तर आता हिंदू मुस्लिम हे एक झालेले आहेत आणि हे हिंदू मुस्लिम भारतातले पाकिस्तान विरुद्ध छाती टाकून उभे राहिलेले आहेत.